नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मनीषा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर त्यासोबत तुमचा आजचा दिवस खूप आनंदी आणि निरोगी जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर 10 जुलै येत्या गुरुवारी gurupurnima आहे. तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर या शुभदिनी आपण आपल्या शिक्षकांचे, मार्गदर्शकांचे आपण मनापासून आभार मानतो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावे? बघा, सकाळी लवकर उठून आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला घरचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, घर स्वच्छ करायचे आहे आणि उंबरठ्यावर हळदीचे लेपन लावायचे आहे. मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाचे स्वास्तिक काढायचे आहे. तर आपल्याला सकाळी लवकर उठून देवपूजा झाल्यानंतर आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे, त्यासोबत आपल्या गुरूंचे आभार मानायचे आहे. तर गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी? पाटावर आपल्या गुरुचे चित्र किंवा मूर्ती ठेवावी, दिवा आणि धूप लावावा, गुरूंना फुले, फळे, मिठाई आणि इतर वस्तू अर्पण कराव्या. आपले गुरु सर्वांचे म्हणजे जे अवघ्या सृष्टीचे ब्रह्मांड नायक आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. तर गुरुपौर्णिमेला नैवेद्य काय करावे? गुरुपौर्णिमेसाठी पारंपरिक प्रसादामध्ये बदामी, साखर, तुपाने बनवलेला शिरा देखील चालतो आणि पुरणपोळी देखील चालते. तर गुरुपौर्णिमेमध्ये काय खाऊ नये? उपवास करताना मांसाहार पदार्थ, धान्य, मीठ इत्यादी पदार्थ आपल्याला टाळावे लागतात. गुरुपौर्णिमेमध्ये तुमच्या गुरूंचे आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत राहोत, तुमचे मार्गदर्शन आणि तुमचे रक्षण करत राहोत अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. गुरुमंत्राची शक्ती काय आहे? या मंत्रात गुरूंना सर्व नावांमध्ये आणि रूपांमध्ये पाहण्याची क्षमता मागितली जाते आणि ज्यांना तुम्ही पाहू शकत नाही, जे सर्व काही दृश्यमान रूपाच्या पलीकडे आहेत, त्यांना स्वीकारण्याची, त्यांच्यावर प्रेम करण्याची आणि त्यांची सेवा करण्याची क्षमता मागितली जाते. गुरुपौर्णिमेमध्ये जप कोणता करावा? ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः असा आपल्याला जप करावा लागतो. त्यासोबत आपल्याला स्वामी मंत्र 11 वेळा करायचा असतो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप आपल्याला 11 वेळा करायचा असतो. तर गुरुपौर्णिमेची तिथी 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होते आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपणार आहे. तर गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे? हा हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस आहे जो गुरुपौर्णिमेला साजरा केला जातो. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन नोटिफिकेशन मिळून जातील.